हॅलो फ्रेंड्स, आज आपण मिरचीचे लोणचे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी या पाव किलो अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यांना मी धुवून स्वच्छ सुती कापडाने पुसून फॅनच्या खाली ठेवून मी याला कोरडं करून घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण यासाठी मसाला तयार करूयात. तर मसाल्यासाठी मी इथे तेल ठेवलेलं आहे. एक वाटीभर तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित गरम करायचं आहे. धूर निघेपर्यंत तेल आपल्याला गरम करायचं नाही, फक्त ते चांगलं गरम झालं पाहिजे. तर गरम झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये मी 4 ते 5 काळी मिरी, 4 ते 5 लवंग आणि एक 10-12 मेथीदाणे घालून हे असे फ्राय होऊ द्यायचेत. आणि आपल्याला हे तेल जे आहे ते फॅनखाली ठेवून तरी नाहीतर नॉर्मली रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे. हे टोटली थंड झालं पाहिजे. तर आपण तेल थंड करायला ठेवूयात आणि दुसरा मसाला बनवूयात. तर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे लो फ्लेमवरती. यामध्ये मी 1.5 चमचा बडीसोप घेतलेले आहे, त्यासोबतच 2 चमचे मोहरी घेतलेले आहे आणि यामध्ये पण 10 ते 12 मी मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाणे आपण तेलामध्ये पण घातलेले आहेत म्हणून इथे पण कमीच वापरायचे आहेत. आपले जे लोणचं आहे ते कडवट झालं नाही पाहिजे. तर या तिन्ही वस्तू आपण हलक्याशा फक्त हाताला गरम लागतील एवढ्या गरम करून घ्यायच्या आहेत. याला जास्त भाजायची गरज नाही, फक्त याला याचा कच्चापणा जावा यासाठी हलकंसं गरम करून याला आपण थंड करायला काढून ठेवूयात. तर त्याच पॅनमध्ये आता मी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीची डाळ पण आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. आपलं लोणचं खराब नाही व्हावं यासाठी प्रत्येक गोष्ट जी आहे आपण जी लोणच्यामध्ये घालणार आहोत ती अशी व्यवस्थित काळजी घेऊनच कधी पण करायची आहे. तुम्ही कुठलंही लोणचं बनवा, आंब्याचं असू, लिंबाचं असू किंवा असं मिरचीचं असू, त्यावेळेला काळजी घेऊनच करा, ते खराब होऊ नये. तर डाळ पण गरम झालेली आहे, तर हिला पण आपण थंड व्हायला ठेवूयात. तर अशा प्रकारे मी हे दोन्ही मसाले आणि तेल पण आपलं दुसऱ्या साईडला थंड होते, तर हे सर्वप्रथम आपल्याला थंड करून घ्यायचे. जोपर्यंत आपले मसाले आणि तेल थंड होते तोपर्यंत आपण आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या कट करून घेऊयात. तर या मिरच्यांना मी असं मधोमध पूर्ण कट मारलेला आहे आणि याचं देठ काढलेलं नाही. तुम्हाला जर देठ आवडत नसेल तर तुम्ही देठ काढू शकता आणि असा कट जर तुम्हाला आवडत नसेल पूर्ण मिरची ठेवायला तर तुम्ही याचे 2 भाग किंवा 3 ते 4 भागमध्ये याला कट करू शकता. तर मला असं आवडतं म्हणून मी अशा पद्धतीने याला पूर्ण मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेते. तर मिरच्या कट करून झालेल्या आहेत तोपर्यंत आपला मसाला पण थंड झालेला आहे. तर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकंसं वाटून घेऊयात. याची जाडसर आपल्याला पूड करायची. लक्षात ठेवायचं आहे, मिक्सरचं भांडं पण आपल्याला व्यवस्थित कोरडं करूनच घ्यायचं आहे, कुठलाही पाण्याचा अंश याला नसावा ही काळजी घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने जसा आपला रवा असतो तशा पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर आपला आता मसाला तयार आहे, तर आपण लोणचं बनवूयात.
तर मिरच्या मी या अशा पद्धतीने सर्व मधोमध कट मारून अशा कट करून घेतलेल्या आहेत. कट मारणं आवश्यक आहे किंवा तुम्ही 3-4 याचे कट पण करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर भाजून घेतलेली डाळ थंड करून यामध्ये मी घातलेली आहे. त्यासोबतच आपण जो वाटलेला मसाला होता तो पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. यासोबतच यामध्ये मी 2 चमचे हळद आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. ज्या चमच्यानी आपण पोहे खातो किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो त्या चमच्यानी मी हे सर्व मसाले घेतलेले आहेत. तुम्ही किती लोणचं बनवताय यावर तुम्ही तुमचं माप ठरवू शकता. तर यामध्ये आता आपल्याला जे आपण गरम करून थंड केलं होतं तेल ते घालायचं आहे. यामधले हे मसाले पण आपल्याला असेच यामध्ये घालायचे आहेत. काळी मिरी, लवंग जे जे आपण घातलं होतं ते पण आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. तर सर्व मसाले घालून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने या मिरचीला हे मसाले सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे, मिरची आणि मसाला. यासोबतच मी यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. हे ऑप्शनली आहे, मला टाकावंसं वाटलं कारण कलर छान येतो तसा म्हणून मी टाकलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही. तर हे सर्व मसाला आणि मिरच्या आपल्या अशा एकत्रित झाल्या पाहिजेत, फक्त हलक्याशा मिक्स झाल्या पाहिजेत. तर हा माझा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. तरी याला आता आपल्याला हे लोणचं मुरवण्यासाठी बरणीमध्ये ठेवायचे. तर लक्षात ठेवायचे, आपण कुठलंही लोणचं बनवत असू ते काचेच्या भरणीमध्येच ठेवायचं आहे, प्लास्टिकच्या भरणीमध्ये ठेवायचं नाही आहे. तर आता या मसाला लावलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या मी या बरणीमध्ये भरून घेते. भरणी पण आपल्याला कधी पण घेताना स्वच्छ व्यवस्थित धुवून ती अर्धा तास उन्हामध्ये सुकवून नंतरच घ्यायची आहे. कुठलाही पाण्याचा अंश यामध्ये पण राहिला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने माझं हे लोणचं बनवून तयार आहे, जे मी भरणीत भरून घेत आहे. तर हे लोणचं आत्ताच आपण खाऊ तर नाही शकत. कुठलंही लोणचं मुरण्यासाठी याला 5 ते 6 दिवसाचा कालावधी तरी आवश्यक असतो. तर सध्या हे मिरच्या भरून झालेल्या आहेत माझ्या. हा मसाला पण मी या मिरचीच्या वरतीच भरून घेते आहे. तर दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला की हे जे लोणचं आहे ते खायचं कसं ते. तर आता सध्या हे माझं भरून झालेलं आहे. तर झाकण लावून याला व्यवस्थित झाकण घट्ट लावायचं आहे आणि हे लोणचं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर नंतर आपण पाहूयात की याला खायचं कसं ते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लोणच्याची, मिरचीचं लोणचं, नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आपण पुढच्या भागात भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.